तुम्ही ना दुधी भोपळ्याची भाजी खूप वेळेस खाल्ली असेल, पण कधी या पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी बनवून खाल्ली आहे का? ही पद्धत नवीन आहे, पण खायला भाजी खूप जास्त टेस्टी लागते, बनवायला अगदी सोपी आहे. आणि आपल्या घरात बऱ्याचदा काय होतं, लहान बाळं लौकी खातच नाहीत मग किंवा दुधी भोपळा खातच नाहीत, पण या पद्धतीने जर तुम्ही डाळीसोबत दुधी भोपळा बनवला ना, तो खायलाही खूप भारी लागतो आणि मुलंही आवडीने खातात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या आपल्या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. तर मी इथं घेतलेला आहे मध्यम आकाराचा एक दुधी भोपळा. तर या दुधी भोपळ्याची आपल्याला सगळ्यात अगोदर साल काढून घ्यायची आहे. तर मस्त अशी इथं दुधी भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे. आता साल काढल्यानंतर मध्यम पीसेसमध्ये आपल्याला इथं हा भोपळा कट करून घ्यायचा आहे. जास्त मोठा नाही, जास्त लहानही नाही, मध्यम पीस याचे करून घ्यायचे आहेत. तर इथं मी भोपळा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण आता जे भोपळ्याचा मधला पोकळ भाग असतो का, तो वरचा वरचा थोडासा काढून घ्यायचा, कारण हा भोपळा एकदम कावळा नाही आहे, मध्यम भोपळा आहे. तर वरचा जो पोकळ भाग असतो ना, तो इथं मी काढून घेतलेला आहे आणि मध्यम पीसेसमध्ये भोपळा कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ घालून घ्यायची आहे. जी डाळ मी अर्धा घंटा भिजत ठेवलेली होती सोमक पाण्यामध्ये, ज्याच्यामध्ये आता आपण बारीक कट करून घेतलेला भोपळा घालून घेणार आहोत. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा टाकून घेणार आहोत. मध्यम आकाराचं एक टोमॅटो टाकून घेणार आहोत. सोबतच दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच अद्रक कट करून घेतलेले आहे. तसंच इथं आपण चार वाट्या पाणी घालून घेणार आहोत. सोबतच थोडे याच्यामध्ये मसाले म्हणजे मसाले म्हणजे हळद मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, चिमूटभर हळद घालून घ्यायची. थोडंसं आपलं जे कुकिंग ऑइल असतंय, चमचाभर कुकिंग ऑइल टाकून घ्यायचं आणि आता काय करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवर आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर चार शिट्ट्यामध्ये मस्त छान अशी डाळ आपली शिजून होते. तर इथं चार शिट्ट्या काढल्यानंतर कुकरच्या वरची वाफ काढून घेतली आणि झाकण काढून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता मस्त लौकी आणि डाळ आपली शिजून तयार झालेली आहे. आता काय करायचं, मॅशर घ्यायचं आणि मॅशरने छान डाळ आणि दुधी डाळ आणि भोपळा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त छान असा मिक्स झालेला आहे. तर आता आपल्याला वरतून याला एक तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी आपल्याला पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना मी डाळ बनवताना म्हणजे भोपळा बनवताना तुरीची डाळ वापरलेली आहे. तुम्ही मसुराची डाळ, मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची भिजून डाळ ही वापरू शकता. सर्व डाळीसोबत या पद्धतीने दुधी भोपळा खायला खूप भारी लागतो. आता गरम केलेल्या तेलात जिरे, मोहरी, लसूण तसंच हिरवी मिरची घालून घेतलेली आहे आणि तुमच्याकडे कढीपत्ते असले तर कढीपत्तेही टाकू शकता आणि बारीक कट केलेली अद्रक टाकून घेतलेली आहे. आता या सर्व जिन्नस छान मस्त इथं तडका आपला या भोपळ्यामध्ये टाकून घ्यायचा, म्हणजेच आपल्या डाळ भोपळ्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त छान कलर आलेला आहे. तर ना तुम्हाला हवा असेल तर लाल तिखटही तडक्यामध्ये वापरू शकता. मी हिरव्या मिरच्याची ही डाळ बनवलेली आहे, म्हणजे आपली डाळ भोपळा हिरव्या मिरच्यात बनवलेला आहे. तुम्ही लाल तिखटातही बनवू शकता, पण या पद्धतीचा डाळ भोपळा बनवलेला खायला खूप भारी लागतो आणि मुलं तर आवडीनं खातात. आता वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून द्यायची आणि थोडासा चमचाभर झालं तर तूप घालून घ्यायचं. खूप भारी आणि टेस्टी हा डाळ भोपळा खायला लागतो. भातासोबत खा, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, खूप भारी लागतो. नक्की एक वेळेस तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करूनच जा.